नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बऱ्याच वेळेस आपले डोके दुखते, तर या भयंकर डोकेदुखीच्या अगदी जुनाट त्रासापासून घरच्या घरी जर सुटका हवी असेल ना, तर यासाठी अगदी रामबाण व तेवढा जुनाट अगदी देशी आयुर्वेदिक उपाय घेऊन आले आहे. कितीही जुनाट डोकेदुखीचा त्रास असेल, मायग्रेनचा त्रास असेल, भयंकर डोके दुखून चक्कर येत असतील, भयंकर वेदना होत असतील आणि डोके दुखायला लागले की डोक्याची नस फडफडणे, भयंकर वेदना होऊन काहीही करण्याची इच्छा न होणे, असा जरी त्रास वारंवार होत असेल तर या संपूर्ण त्रासापासून घरच्या घरी सुटका करण्यासाठीच हा उपाय मी आपल्यासाठी घेऊन आले आहे, ज्यामुळे भयंकरातील भयंकर डोकेदुखीचा त्रास बरा झाल्याचे बरेच उदाहरणे आहेत. तर यासाठी आपल्याला लागणार आहे हरड. हरड घेताना या ठिकाणी मी मोठी हरड घेत आहे. येथे बाळ हिरड्याचा वापर करू नका, तर ज्याप्रमाणे मी दाखवत आहे या हिरड्याचा वापर करायचा आहे. तर हे खलबत्त्यात टाकून प्रथम कुटून घ्या. याप्रमाणे कुटले की या फुटल्यानंतर यामधील ज्या बिया आहेत या चारही बिया काढून घ्या. हे बघा, आपल्याला या बिया मिळाल्या आहेत, त्या बिया काढून घ्यायच्या आहेत. या ज्या बिया आहेत त्या काढून घेतल्या की हे एका पाट्यावर टाका आणि याप्रमाणे हे पाणी न टाकता छान बारीक पावडर तयार करून घ्यायची आहे याची. यात कुठल्याही प्रकारे पाणी टाकू नका. आणि हो, हे मी पाट्यावर वाटत आहे कारण आपल्याला याचा शंभर टक्के रिझल्ट हवा आहे. आता बऱ्याच जणांकडे पाट नसतो, तर आपल्याकडे जर पाट नसेल ना तर आपण याऐवजी मिक्सरमध्ये हे करू शकतो, परंतु शंभर टक्के अगदी रामबाण असे औषध हवे असेल ना तर यासाठी याप्रमाणेच पावडर तयार करून घ्या. अगदी पाव चमचा भरून हळद पावडर टाका व याच्या गोळ्या तयार व्हायला हव्या इतपत यामध्ये चिरून घेतलेला गूळ टाकायचा आहे आणि पुन्हा हे छान एकजीव व्हावे, याच्या गोळ्या तयार करता याव्या यासाठी पुन्हा एक वेळेस याप्रमाणे वाटून घ्या. हे बघा, वाटून आपले हे मिश्रण याप्रमाणे ओलसर झाले आहे. हे बघा, याप्रमाणे याला एक चिकटपणा नैसर्गिकरित्या येतो. याला एक नॅचरल असा ओलावा आला आहे. यानंतर यामध्ये एक चमचा भरून साजूक तूप टाकायचे आहे व हे छान मळून घ्या. ज्याप्रमाणे आपण पीठ मळतो ना त्याप्रमाणे हे छान मळून एकजीव करून घ्या. याचे आपल्याला हे बघा याप्रमाणे गोळी तयार होऊन मिळणार आहे.
अगदी आपण पीठ मळतो त्याप्रमाणे हे तयार झाले आहे. आता तयार झालेले जे मिश्रण आहे हे मिश्रण याप्रमाणे घ्यायचे आहे. याचे छोटे छोटे बॉल तयार करा. अगदी छोट्या छोट्या याप्रमाणे गोळ्या तयार करून घ्यायच्या आहे. संपूर्ण मिश्रणाच्या गोळ्या तयार करून घ्या. याप्रमाणे आपल्या संपूर्ण गोळ्या छान तयार झालेल्या आहेत. तर या गोळ्या ज्या आहेत या गोळ्या घेऊन एका बॉटलमध्ये भरून ठेवा व दररोज सकाळी उपाशी पोटी एक गोळी, प्रथम एक ग्लास भरून कोमट पाणी प्या. यानंतर ही एक गोळी ज्याप्रमाणे आपण चॉकलेट खातो त्याप्रमाणे चघळून चघळून खायचे आहे. असे आपल्याला कंटिन्यू एकवीस दिवस करायचे आहे. एकवीस दिवस जर तुम्ही ह्या गोळ्यांचा वापर केला तर कितीही भयंकर मायग्रेनचा त्रास असो, डोकेदुखीचा त्रास असो, तो एकवीस दिवसात पूर्णपणे थांबतो. शंभर टक्के रिझल्ट देणारा असा हा उपाय आहे. ज्या व्यक्तींना कायमस्वरूपी डोकेदुखीचा त्रास आहे अशा व्यक्तींनी नक्कीच हा उपाय करून बघा व मला कमेंट करून सांगा. नक्कीच यापासून आपल्याला फायदा झाल्याशिवाय राहणार नाही आणि उपाय रामबाण असल्यामुळे यापासून कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट होत नाही, तर फायदा पूर्णपणे होतो. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा घरगुती आणि नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.